नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या घरी ज्या भाज्या खात नाही ना कोणी, त्या भाजीचे सरळ पराठे बनवून घ्यायचे. खूप टेस्टी लागते, खूपच चविष्ट लागते आणि भाज्या तर सगळ्या पौष्टिकच असते, त्यामुळे नक्की असे पराठे बनवून घ्यायचे. तर माझ्याकडे लौकी होती आणि लौकीची भाजी कोणी खात नाही किंवा आवडतच नाही, म्हणून मी आज पराठे बनवले, त्याचे खूप टेस्टी झाले होते. तर इथे मी हे पराठे बनवण्यासाठी 5 ते 6 किंवा 7-8 मिरच्या घेतल्या, 5-6 लसूण पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, हे मस्त मिक्सरमधून फिरवून घेतलं, याची पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर ही लौकी आहे आणि लौकीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आधी मी लौकी स्वच्छ धुवून घेतली, दोन्ही साईडचे त्याचे छोटे छोटे तुकडे कापून घेतले आणि मस्तपैकी ही सोलून घेतली आणि आता मी किसून घेणार आहे. तुम्ही जाड बारीक असा किस त्याचा करू शकता तुमच्या इच्छेनुसार. तर मी थोडा मीडियम साईजमध्येच असा किस करून घेतला त्याचा. आणि त्यानंतर यामध्ये 1.5 वाटी कणिक टाकली आणि साधारण 1 वाटी मी ज्वारीचं पीठ टाकलं. असलं तर टाकायचं, नसलं तर तुम्ही साधी गव्हाची कणिक टाकली तरी चालते. त्यानंतर कोथिंबीर, कांदा हे टाकून घेतलं, कांदा 1 टाकला. त्यानंतर जी पण बनवलेली पेस्ट होती ती टाकून घेतली. यामध्ये पाव चमचा हळद टाकली. त्यानंतर मिरची पावडर टाकली, मिरची पावडर अर्धा चमचा, 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तीळ टाकले. तीळ टाकल्याने छान चव लागते पराठ्यांची, त्यामुळे तीळ टाकून घेतले. त्यानंतर 2 चमचे दही टाकलं आणि मस्तपैकी अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकलेला आहे मी यामध्ये. त्यानंतर मस्तपैकी हलक्या हाताने आधी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर लौकीमध्येच पाणी असते, त्याच पाण्याने आपल्याला हे मिश्रण भिजवायचं आहे किंवा त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अजिबात त्याला एक्स्ट्रा पाण्याची गरज पडत नाही किंवा तुम्हाला कमी प्रमाणात जर बनवायची असेल तर तुम्ही लौकीचं पाणी लौकीला त्या पिळूनसुद्धा काढून घेऊ शकता. त्याचा किस दोन्ही हाताने दाबून त्याचं पाणी काढून घ्यायचं. हा गोळा तयार झालेला आहे. आता लगेचच आपल्याला पराठे बनवायचे आहे. जर जास्त वेळ तुम्ही तो गोळा ठेवला तर त्याला आणखी पाणी सुटून तो आणखी पातळ होऊ शकतो, मग तर आपल्याला तो रुमालवरच थापून त्याचे thalipeeth करावे लागेल. म्हणून लगेचच आपल्याला लाटून करायचे असेल तर लगेचच आपल्याला हे पराठे बनवून घ्यायचे आहे. मी लाटून घेतला एक पराठा आणि तव्यावर अशा पद्धतीने फ्राय करून घेत आहे. मस्तपैकी तव्यावर टाकून घ्यायचा, तूप किंवा तेलासोबत किंवा बटरसोबत असा शेकून घ्यायचा, खरपूस रंग येईपर्यंत छान. आणि हे गरमागरम thalipeeth खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा असे thalipeeth, नंतरच तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कसे झाले ते. आणि पावसाचे दिवस सुरू आहे सध्या, 2-3 दिवसाची पावसाची झडी लागली होती, तर काही ना काहीतरी गरम गरम खावंसं वाटत होतं, म्हणून हे गरमागरम पदार्थ बनवणं सुरू आहे. तर हे thalipeeth आपले दोन्ही तयार झालेले आहे आणि thalipeeth कुठल्याही चटणीबरोबर, लोणच्याबरोबर आपण सर्व करू शकतो, दह्याबरोबर खाऊ शकतो. तर जे मी लोणचं सर्व केलेलं आहे ते मी घरी बनवलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की बघा जर बनवायचं असेल लोणचं तुमचं पण. तर तुम्ही पण हे thalipeeth नक्की करून बघा, कसे वाटले तेही कमेंट करून नक्की सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.